नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर खूप दिवस झाले मी लाईव्ह नाहीये. म्हटलं चला आज विषयही तसा आहे, मांडूया थोडंसं. तर चला, झालं चालू लाईव्ह. तर विषय काय असे आहे तो सगळ्यांच्या लक्षात आलाच असेल एकंदरीतच. फार हसावं की याच्यावर काय व्यक्त व्हावं हे कळत नाहीये खरं तर. आणि काय बोलावं आता, जे 4 दिवसापासनं Sangamner तालुक्यामध्ये जे काय माजवण चालू आहे ते तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल. म्हणजे पराभव झालेला त्या व्यक्तीला मान्यच नाहीये. जो पराभव झालाय तो पचनीच पडत नाहीये, मन मानायलाच तयार नाहीये. त्यामुळं ज्या व्यक्तीमुळे पराभव झाला तो शेतकऱ्याचा मुलगा आणि त्याला ज्यांनी मदत केली हिंदूत्ववादी संघटनांनी, तर त्या संघटना ते हिंदूत्ववादी विचाराचे लोक हे डोक्यात मध्ये तर आहेच आहे. मग काय करायचं? मग त्यांना आडवं असं जायचं, चुकीचं आहे हे बाळाभू, अ बाळाभू, हे चुकीचं आहे ना बाळाभू. तर म्हणजे काय आता बोलावं याच्यावर बरं का. त्या घुलेवाडीमध्ये Sangamnerमधील ज्या वेळेला हरिनाम सप्ताह होता आणि त्याच्यामध्ये कीर्तन ठेवायची जी लिस्ट आली होती त्याच्यामध्ये संग्राम बापूंचं नाव आलं होतं. ज्या वेळेला संग्राम बापूंचं नाव आलं त्याच वेळेला विरोध झाला होता की नाही त्यांचं कीर्तन ठेवायचं नाही, परंतु ग्रामस्थांनी ऐकलं नाही की इथे संप्रदायामध्ये आम्हाला काही घेणं देणं नाही कुणाचं, इथे राजकारण चालणार नाही, आम्हाला त्यांचं कीर्तन ठेवायचं. ज्या वेळेला बापूंचं कीर्तन ठेवण्यात आलं त्यावेळेला कीर्तन चालू असताना अगदी शेवटचे 10-15 मिनिटं राहिले होते आणि 10-15 मिनिटांमध्ये जो काय गोंधळ घातलाय तो अखंड महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलाय. त्याच्यानंतर त्या लोकांवर गुन्हे दाखल झाले. <coughs> गुन्हे दाखल झाल्यानंतर बाळ्या भाऊला वाटलं आता काय करायचं. आता विषय काय झालेला आहे माहिती का, मुळात मध्ये मला खरं त्या माणसाच्या बुद्धीची कीव येते हो. जो माणूस 4 टर्म amdar होता, म्हणजे 40 वर्ष आमदारकी भोगली, ज्या माणसाने congress चं प्रदेशाध्यक्ष पद भोगलंय, ज्या माणसाने महसूल मंत्री पद भोगलंय, महसूल मंत्री लहान आहे का पद, तो माणूस एका कीर्तनकाराच्या नादी लागावं. दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीला मला वाटतं माध्यमं पण पुढे नव्हती त्यांच्या, त्यांनी काहीतरी एक क्लिप बनवली आणि ती व्हायरल केली की काल जो इथं घुलेवाडीमध्ये जो कीर्तन सोहळा झाला त्याच्यावर राजकीय भाष्य बोलण्यात आलं, म्हणून त्या लोक त्यांचा उद्रेक बाहेर निघाला, म्हणून त्या लोकांनी जाब विचारला. अरे बाबा बाळ्या भाऊ, तू बुट घालून त्या नारदाच्या गादीवर उभं राहिले म्हणजे कीर्तन करण्यासाठी उभं राहणाऱ्या महाराजांना तू हार चढवतोय बूट घालून तू त्या संप्रदायाच्या व्यासपीठावर चढतोय. बरं, काही कीर्तनकारांनी तुझंही कौतुक केलेलं आहे, मग तुला ते चालतं का? बरं, तुझं जर असं म्हणणं आहे की बापूंनी राजकीय भाष्य केलं होतं, तर त्या कीर्तनामध्ये बापूंनी राजकीय भाष्य केलंच नव्हतं, अगोदर केलं होतं आणि ते मान्य करतायत उघडपणे की मी अगोदर बऱ्याच कीर्तनामध्ये मी राजकीय भाष्य करतो, पण मी त्या कीर्तनामध्ये राजकीय भाष्यच केलेलं नव्हतं. त्यांनी अब्दुल्ल्याला फाडला हे शब्द बोलले होते आणि तिथं काही जणांची माथी ठणाणली. म्हणजे तुम्ही अब्दुल्ल्याला बाप म्हणा, त्या औरंग्याला बाप म्हणा, औरंग्याला फाडलाय, अब्दुल्ल्याला फाडलाय असं म्हणले, मग त्या अफजल खानाला बाप म्हणा तुम्ही, औरंग्याला बाप म्हणा. आम्ही का म्हणायचं, आम्ही का म्हणायचं? बरं, जर ते म्हणतायत की दुसऱ्या दिवशी की तुम्ही जर त्यांचं समर्थन करत असाल तर आम्हालाही गोडसे व्हावं लागेल. मग गोडसे म्हटलं की तुम्हाला गांधीजीच का बरं दिसतात? बरं, मला काय म्हणायचं की प्रत्येकाचं व्यक्तिगत जीवन आहे, प्रत्येकाचं व्यक्तिगत मत आहे. मग आमचं मत असं आहे की गांधीजीला मारलं ते योग्यच मारलेलं आहे, असं आमचं मत आहे. जसं तुमचं मत आहे ना की औरंग्याने जे केलं ते योग्यच केलं, कारण तो राजा होता, तो कोण होता, सम्राट होता, असं तुम्ही लोक म्हणताय. आम्ही नाही हं, तुम्ही लोक म्हणता, अगदी उद्धव ठाकरे सुद्धा की एकेकाळी त्यांनी आपल्या देशावर राज्य केलेलं आहे, असं तुमचं लोकांचं म्हणणं आहे. ज्याने आया बहिणींचा छळ केलेला आहे, ज्याने आपल्या राजाला हाल हाल करून मारलेला आहे. मग आम्ही जर म्हणत असेल ना, मला वाटतं आमच्या राजासारखे तर हाल करून त्या गांधीला मारलेलं नाहीये बरं का. त्याच्यामुळे त्या मोहनदास गांधीला आमच्या राजासारखे हाल करून मारलेलं नाहीये. आमच्या राजाचं तर फार हाल केलेत, आमच्या आया बहिणींची आबरू लुटल्या गेली आहे, तरी त्या औरंग्याचं कौतुक तुम्ही लोक करताय, आम्ही लोक करत नाही. मग आम्ही जर आमच्या नथुरामचं गोडसेंचं जर कौतुक केलं तर त्यातमध्ये काही वावगं नाहीये, आम्ही करू ना, कारण आमचं व्यक्तिगत मत आहे, आम्हाला वाटतंय त्यांनी योग्य केलंय.
आणि याच्यावर जर गुन्हा दाखल होत असेल तर बिनधास्त गुन्हा दाखल करा तुम्ही. काय त्या बापूंना मीडियावाल्यांनी पण घेरायचं आणि तुम्ही हे अरे बोललेत बोललेत. बरं, नथुराम गोडसेंनी फक्त काय बापूंना मारलं एवढंच काम केलेलं आहे, त्यांनी बाकी काही चांगलं काम केलेलंच नाही. अरे ते देशभक्त होते, देशभक्त होते ते. ज्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं, त्यांनी काय सांगितलं होतं की जोपर्यंत, म्हणजे मी आता बापूंचंच वक्तव्य ऐकलं की जोपर्यंत जितका प्रांत माझ्या हिंदुस्थानाचा होता जो आता विभागला गेलेला आहे तितका प्रांत पुन्हा परत येणार नाही, भारताला जोडल्या जाणार नाही, तोपर्यंत माझ्या अस्थिंचं विसर्जन करू नका. म्हणजे एवढा hindutva अशी कट्टरता त्यांची होती, हिंदूत्ववादी होते ते. मग त्यांचा एकच भाग तुम्ही बघताय कुठंतरी त्यावेळेला काय आपण जन्माला नव्हतो, कुठंतरी त्यांना वाटलं असेल ना, आणि आम्ही त्यांच्या विचाराशी सहमत आहोत. हो, आम्हाला वाटतंय की गांधींनी चुकीचं केलेलं आहे, हिंदूंच्या बाबतीत तर चुकीचंच केलेलं आहे. हा, बिलकुलच. मोहनदास करमचंद गांधी जे आहेत त्यांनी Hindu, मी नाही त्यांना महात्मा म्हणणार आहे, त्याचं कारण मी संविधानाला मानणारी आहे आणि संविधानामध्ये कुठेही त्याला महात्मा म्हटलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी मोहनदास करमचंद गांधी असंच म्हणेल. तर अशा पद्धतीमध्ये जाऊ द्या, त्या आपल्याला त्याच्यातमध्ये नाही जायचं. पण आताचे त्यांचे जे भक्त आहेत ना बाळ्या थोरात सारखी, आपल्याला की अरे तुम्ही 4 वेळा आमदारकी म्हणजे 40 वर्ष सत्ता भोगली, महसूल मंत्री पद भोगलंय तुम्ही, congressचे प्रदेशाध्यक्ष पद भोगलंय, आणि तुम्ही नादी कुणाच्या लागलात? एका कीर्तनकाराच्या. काय ओ बाळाभाऊ, हे शोभत नाही तुम्हाला, हे वागणं बरं ना हो बाळाभाऊ तुमचं, हे चुकीचं वागणं आहे हो तुमचं. काय हे तुम्हाला पटतंय का? कीर्तनकाराच्या नादी लागावं, कीर्तनकाराच्या. किती तुम्हाला तो त्रास, किती तुम्हाला ते परिश्रम घ्यावे लागलेत की तुमच्याच भाच्याच्या टोल नाक्यावरनं एडिट करून नाही का व्हिडिओ काढावे लागलेत, ते एडिट करून प्रसारित करावे लागलेत, लाव रे तो व्हिडिओ. काय बाळ्याभाऊ, हे बरं नवं वागणं, चुकीचं आहे. 40 वर्ष आमदारकी भोगलेला माणूस कीर्तनकाराच्या नादी लागला राव. बरं, आजच्या सभेत माझाही उदे उदे केला म्हणे, त्याची कोणती बाई झाकणझुली म्हणे संगीता वानखेडेचा बंदोबस्त करा. येते का बाई? ये काय असन तुझ्याकडं कोयते वेपन काय असन ते घेऊन ये, बर का, काय असन ते घेऊन ये आणि उडव बाई मला, माझा बंदोबस्त कर ती. आणि याला सांगावं लागतं ह्या त्या आमच्या congress पक्षाच्या त्या सभापती आहेत, काय काय करताय रे तुम्ही लोक? तुमचं तुम्हाला कळतंय का? काय करताय? कुठल्या थराला चाललात तुम्ही? कुठं नेऊन ठेवलंय तुम्ही राजकारण? देवा देवा देवा, वाईट वाटलं आज सगळं बघून. आणि जे काय हाल 40 वर्ष सत्ता भोगलेल्या माणसाचे झालेत ना, कीर्तनकाराने केले, एका कीर्तनकाराने. अरे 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 अरे, फार वाईट वाटलं मला, फार वाईट वाटलं ते सगळं काही बघून. तर अशा काही पराक्रमी लोकांना काय नाव द्यावं आपण, नाही का? तर आहेत अशी लोक काही, काय बोलायचं आता त्यांना. फेक लोकांनी माझ्याकडे येऊ नका रे. फेक लोकांना माझ्या इथे जागाच नाहीये बघा, अजिबात जागा नाहीये माझ्या इथे फेक लोकांना. नका येऊ फेक लोक माझ्या इथे. मी छान बोलते, मला चांगलंच बोलू द्या, नाहीतर मग ना त्या अशा शिव्या इथपर्यंत येतात माझ्या. येऊ का येऊ का येऊ का बाहेर? मग मी म्हणते त्यांना नको नको नको, थांबा थांबा थांबा, कशाला येत आहे? हा, तुमच्या आई बहिणीची आरती करून घेत आहे ना, काय येऊ इथं? इथं मी माझे विचार मांडते, तुमच्या कमेंट तुम्ही टाकू नका. ज्यांना पटत नाही त्यांनी ब्लॉक करा. ज्यांच्या डोळ्यात मुतखडा झालेला आहे ना माझे व्हिडिओ बघून बघून, त्यांनी आपल्या डोळ्याचं ऑपरेशन करून घ्या. माझी इथं कशाला येत आहे बाबा? तुमच्या डोळ्यात हरण्या झालाय, तुमच्या डोळ्यात मुतखडा झालाय, लोकांचा मोतियाबिंदू होतो, तुमच्या डोळ्यात मुतखडा झालाय. तर त्यामुळे ते काय ना, तुम्ही बघू नका आमचे व्हिडिओ. जा तुम्ही आपलं तुमचं तिकडे. ते 40 वर्ष आमदारकी भोगलेला माणूस तो कसा पिसाळल्यासारखा करतोय, तिकडे जाऊन त्याचं सांत्वन करा. ते काय त्याने त्याची अवस्था करून ठेवली, वाईट वाटायला लागलं की उतरत्या वयामध्ये हे काय बिचाराच्या मागं भोंगा लावलाय बापू, काय बापू तुम्ही पण बापू <laughs> काय बोलावं आता. तर त्याला काही हरकत नाही. खूप दिवस झाले फेसबुकला लाईव्ह आले नव्हते, म्हटलं चला जाऊया थोडंसं. तर अशा पद्धतीने गजानन दादा, जय Hindu राष्ट्र, जय Hindu राष्ट्र. तर अशा पद्धतीमध्ये एका कीर्तनकाराच्या साठी इतका मोठा अकंत तांडव करावा लागला. अक्षरशः त्यांच्या शिक्षण संस्था, त्यांच्या बँका, त्यांचे कारखाने बंद ठेवावे लागलेत आणि मोर्चा उभारावा लागला. तर फार वाईट आजचा जो दिवस होता तो बाळा थोरातसाठी होता. वाईट वाटलं त्या व्यक्तीचं की 20 वर्ष सत्ता भोगलेल्या माणसाला बापू तुम्ही काय तुंतुना हाती दिलंय हो, असं म्हणायला हरकत नाही. मास्तर करून टाकला त्याचा. तर चला रजा घेते, हरकत नाही, बाकी त्याचा मास्तर झालेलाच आहे. रजा घेते, बघत राहा पुढं पुढं आणखी काय होतंय ते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.